श्रावण महिन्यात नवनाथ पारायण सुरू करणार असाल तर काही नियम मनापासून पाळा, कारण हे फक्त पुस्तकाचं वाचन नाही, ही एक आध्यात्मिक तपश्चर्या आहे. तसेच पारायण करण्यापूर्वी तुमच्या मनात काही शंका असतील, जसे की नवनाथ पारायण महिला करू शकतात का, पूजा मांडणी कशी करायची, तर यावर मी एक लॉंग व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघू शकता. चला तर मग जाणून घेऊयात पारायणाचे कोणते नियम आहेत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पहिला नियम, पारायणाच्या काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मन दोन्ही पवित्र ठेवा. 2. मांसाहार पूर्णपणे टाळायचं. जेवण साधं ठेवायचं, जसं की दूध, फळं, पोळी, भाजी हे तुम्ही खाऊ शकता. रात्री जमिनीवर चटईवर झोपायचं. साधेपणा हीच खरी भक्ती आहे. पोथीचं वाचन झाल्यावर ती स्वच्छ कापडात गुंडाळा आणि तिला अजिबात हलवू नका. दररोज कपाळावर, छातीवर, पोटावर भस्म लावा, हे तुमचं रक्षण करेल. सकाळ संध्याकाळ पारायण झाल्यानंतर आरती घ्या. गणपती, गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ आणि नवनाथांची नैवेद्य दाखवायला विसरू नका. घरात जे काही तुम्ही अन्न शिजवत असाल तेच अन्न नैवेद्य म्हणून तुम्ही नवनाथांना अर्पण करा, कारण पारायण चालू असताना नवनाथ कुठल्या तरी रूपात तुमच्या दारात येतात. एखादा भिकारी असेल, फकीर किंवा भुकेलेला माणूस आलाच तर त्याला अन्न द्या, हीच खरी सेवा आहे. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा जप करा आणि मनात श्रद्धा ठेवा. नियम पाळा, भक्ती करा, नवनाथ तुमचं रक्षण करतील यात शंकाच नाही. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉलो करा, सबस्क्राईब करा आपल्या supriya vibes या चॅनलला. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.